आज Gadhvacha Lagna म्हणजे Savita Malpekarला नाटकाच्या ह्याच्यातनं सुद्धा जे लोकांना खूप मी आवडायला लागले म्हणा किंवा हे, तर Gadhvacha Lagna.
हं, हं.
आणि मला ती भाषाही माहिती नव्हती हां. कारण मी दादूंचं बघितलंच नव्हतं गं.
अच्छा.
तेव्हा तिकीट काढून नाटक बघायला पैसे कुठनं आणायचे?
बरोबर.
त्याच्यामुळे बघायला नाही मिळालेलं.
हं.
आणि एकदा असाच मोहनचा फोन आला, तेव्हा नाट्यदर्पण रजनी व्हायची.
हां.
तर सविता आपण Gadhvacha Lagna करतोय. म्हटलं अरे करतोय म्हणजे 10 मिनिटाचं स्किट करतोय, तू करायचं.
हं. हं, हं, हं.
मोहन मला नाही रे, मला भाषा नाही माहिती, मला नाही ते करशील तू, होईल ते. अरे
<chuckles>
आणि तुला ते तेव्हा एकच अवॉर्ड असल्यामुळे ते नाट्यदर्पण रजनी म्हणजे काय असायचं माहिती आहे, की नॉमिनेशन झालं ना तरी वाटायचं हा मिळालंच आपल्याला, असं असायचं तेव्हा.
हं, हं, हं.
की आता अवॉर्ड मिळालं नाही मिळालं तरी काय, पण तेव्हा नाही मिळालं ना तरी असं हे व्हायचं.
तरी हं.
पण नॉमिनेशन मिळालं ना, भक्ती बर्वे वगैरे म्हणजे जे सगळे असे दिग्गज असायचे ग, त्यांच्याबरोबर आपल्याला नॉमिनेशन झालंय म्हणजे काय, तो आनंद वेगळाच असायचा. आणि त्या याच्यात करायचे, अरे मोहन इतक्या सगळ्यांसमोर तू मला सांगतो तुझ्यासमोर उभं राहायचंय, हे करशील तू कसं, मला माहिती नाही आहे, भाषा माहिती नाही, नाही ते माझ्याबरोबर रिहर्सल कर, कधी करू. आणि मोहन त्यावेळेला तर हिंदीमध्ये इतका बिझी होता की मोहनला 5 मिनटं पण वेळ नसायचा.
हं.
आणि तो जिथे शूट करायचा ना तिथे मला बोलवायचा, मी आपली तिथे जायची.
हं.
भले 10-15 मिनिटाचा स्किट होता पण तो चांगला झाला पाहिजे ना. मग मी कॅसेट देतो तुला असं म्हणायचा. आणखीन माझ्याबरोबर रिहर्सल नाहीच, गाडीत लावून द्यायचं आणि आपण जायचा.
<chuckles>
मी आपली मग कॅसेट आणि मग माझी वेळ झाली की मी निघून जायची. रिहर्सल आम्ही केली ज्या दिवशी अवॉर्ड फंक्शन रंगभवनला असायचं त्यावेळेला.
आहे. हं, हं, हं.
निघाला घरनं अंधेरीहून, मला म्हणाला मी टच होतो, तुला पिकअप करतो, ज्योती आणि मी आहे, आणि मग आपण जाता जाता रस्त्यात बोलूया. अरे तोपर्यंत आपलं ते जे ऐकलेलं होतं ते भाषा आणखीन ते केलं.
हं. हं.
रंगभवनला पाठीमागे स्किट करायच्या आधी आम्ही दोघांनी रिहर्सल केली.
वाह!
आणि तो स्किट इतका अप्रतिम झाला आणि सगळ्यांना आवडला. आणि मग त्याच्यानंतर तेव्हा अल्फा होतं झी, मग तो इव्हेंट मला वाटतं सचिन पिळगावकरांनी केला होता.
हं, हं, हं. अल्फा मराठी. हं.
आणखी त्याच्यात मग नंतर स्किट केला परत
हं, हं, हं.
सतीश तारे, मी आणि मोहन, तोही अप्रतिम झाला. आणि मग मनोहर नरे म्हणायला लागले की आता मला नाटक करायचंय, फारच तुम्ही दोघं छान करताय.
वाह!
म्हणजे कॉमेडीचं हे काय असतं हे अशोक, राजाभाऊ, शरद तळवलकर वगैरे यांचं बघून बघून की टायमिंग काय असलं पाहिजे.
हं, हं, हं.
आणि पण अवसरीकर, वसंत अवसरीकर आणि मोहन यांनी जे माझ्याकडनं करून घेतलंय हे आत्ता नाही असं होणार. म्हणजे आता करून कुठलं घ्यायला बसलेत, तुला करायचं तर कर, नाही तर जा. वाईट किती तुझं होईल हे बघतील, चांगलं किती होईल हे नाही आत्ता.
हं. निश्चित.
त्याच्यामुळे ना ह्या लोकांकडनं खूप शिकायला मिळालं. विक्रम गोखले सुद्धा, म्हणजे आम्ही बाहेर गेलो ना की त्यांना पण, म्हणजे मी म्हटलं ना की अनुभव आल्याशिवाय लोकांनी बोलू नये कोणी, पण ते स्वतःही खवय्ये होते.
हं. बरोबर. हं.
त्याच्यामुळे ते पण ना, म्हणजे आधी मला असं कोणी खूप कंजूस आहे, अमकं आहे, तमकं आहे, मी म्हणायची असू देत, आपल्याला काय आहे.
हं, हं, हं.
माझं नेहमीच आपलं माझी भरलेली बॅग असायची खाण्याची येते, आम्ही दौऱ्यावर गेलो की मजा करत जायचो येते.
हं.
पण तेही मग कधी गुलाबजाम आण, कधी कुठेतरी थांबव हॉटेलला, मग तिथे सगळ्यांना खायला घालायचं वगैरे, हे त्यांना ती खायला घालण्याची पण आवड होती त्यांना.
हं.
त्याच्यामुळे ह्या लोकांकडनं ना खूप शिकायला, आणि की जे डिरेक्टर मिळाले ना मला, त्यांच्याकडनं खूप शिकायला मिळालं.
हं.
जरी कलाकार होते, को आर्टिस्ट आपले असतात, त्यांच्याबरोबर तर आपण काम करत करत, पण तयार उभं राहण्यापासनं जे मेहनत आपल्यावर घेतात डिरेक्टर आपले, ते इतके सगळे डिरेक्टर छान मिळाले गं.
बरोबर. हं. हं, हं.
म्हणजे दिलीप कोल्हटकर, शशिकांत निकते, मधुकर तोरडमल, नंदकुमार रावते, म्हणजे इतके छान सगळे डिरेक्टर आणि मिळाले ना, त्याच्यामुळे एक त्यांच्या कामांची पद्धत, मी ज्यांच्याबरोबर काम केलं त्यांची कामाची पद्धत, ते थोडंसं असं सगळं थोडं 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 घेऊन मी करण्याचा प्रयत्न करते.
निश्चित.